श्री स्वामी समर्थ हर हर महादेव. भगवान शिवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्यांवर वीस तोडगे. एक, आख. रुईचं गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असेल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटत असं की तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचं गुलाबी फूल असतं ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावरती वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तरी देखील त्यातून मार्ग निघतो. उपाय दुसरा, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असं म्हटलं जातं. उपाय तिसरा, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असतो त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्र दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. उपाय चौथा, भगवान शंकरांना दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. उपाय पाचवा, भगवान शंकरांना विड्याचं एक पान वाहिलं तरी देखील भोग संपत्ती प्राप्त होते. उपाय सहावा, एक बिल्वपत्राचं झाड लावलं तर एक कोटी शिवमंदिर बांधल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचं दर्शन आपल्याला घडत असतं. उपाय सातवा, ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मदाने ओम लिहावा व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ प्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी हे तीर्थ ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये फरक येतो. शिवलिंगामधून ज्या ठिकाणून पाणी खाली येतं त्या ठिकाणी अशोक सुंदरी म्हणजे महादेवाच्या मुलीचं स्थान असतं. उपाय आठवा, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल तर तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर तेथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असं म्हणतात की हा उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकणार आहे. उपाय नववा, कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोम प्रदोषचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरामध्ये जाऊन देशी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा दिवा लावू शकता. तेलाचा देशी तुपाच्या दिव्यामध्ये कापसाच्या उभ्या वाती लावायच्या आणि तेलाच्या दिव्यामध्ये लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषला हा उपाय करू शकता. यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील.
उपाय दहावा, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. त्यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी. असं म्हटलं जातं की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. उपाय अकरावा, अनेकांच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोषच्या व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असं केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम येतं असं म्हटलं जातं. उपाय नंबर बारा, जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगातून जिथून पाणी खाली पडतं त्या ठिकाणी भगवान भोलेनाथांचे चरण असतात, त्या ठिकाणी समोरून पाणी पडतं तिथे आपला तळहात थोडा वेळ लावायचा आहे आणि भगवान भोलेबाबांचे पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तभ्यो किंवा महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून आपण मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. उपाय तेरावा, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोरं अर्पण करावी आणि त्यानंतर ते बोरं आपल्यावरून उतरवून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावरती अर्पण करावं. आपण रो आपला रोग हा तीन महिन्यामध्ये समाप्त होईल. उपाय चौदावा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावरती अभिषेक करावा. असं केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो. उपाय पंधरा, पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही अशुभताही कमी होऊन शुभता प्राप्त होते, सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. उपाय सोळावा, पितरांकडून आशीर्वाद घ्याल. पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणात रूपांतर होते. उपाय सतरावा, लग्न करायचं असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुहीच्या फुलाने पूजन केले तर कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. उपाय अठरा, तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळतं आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळतं आणि नवीन संधीही मिळतात. उपाय एकोणीस, शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. यासोबतच मधाने पूजन केल्यास टीबीचे रुग्ण देखील बरे होतात आणि आकरुहीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. उपाय विसावा, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवांना अभिषेक करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.